मित्रांनो, या शेतकऱ्याची प्रचंड अशी गव्हाची शेती आहे. काही भागामध्ये बार्लीही लावली जाते, त्याच्यापासून ती बियर तयार करतात. त्या शेतीतील काही भाग बहुधा या शेतकऱ्यांना आपल्यासारख्याच शेतकऱ्यांच्या प्रमाणात प्लॉटिंग केलेलं आहे. छोटे छोटे प्लॉट पाडलेले आहेत आणि ही अशी घरं आपणाला इथं बांधलेली दिसतात. जर्मनीमध्ये 12 महिन्यापैकी 8 महिने प्रचंड थंडी असते. त्या प्रचंड थंडीमध्ये महिना 2 महिना बर्फही पडू शकतं. त्यामुळं काही एक पुढं जे घर दिसतं ते घर बराचसा भाग लाकडानं व्यापलेला दिसतोय. लाकडाचंच ते घर आहे, थोडंसं सिव्हिल वर्क आहे आणि वरचा जो पोर्शन आहे तो बर्फ पडला तरी तो निसरून जावा झटकन या दृष्टीनं बांधलेला आहे. आणि इथंच या कॉलनीतल्या मुलांना खेळण्यासाठी एक छोटीशी बाग आहे. मी पाहिलेलं आहे त्याच्यामध्ये या खुल्या जागेत सुद्धा चांगलं टेबल टेनिस या ठिकाणी दिसते. हे टेबल टेनिस पाऊस, उन्हाळा, हिवाळा या सर्व सीझनमध्ये इथंच असतं. त्याला काहीही होत नाही. लहान मुलांना वाळू आवडते, तर वाळू या ठिकाणी आणून <clears throat> मुलांना उड्या मारण्यासाठी, घसरगुंडी करण्यासाठी इथं व्यवस्था केलेली आहे. या सगळ्या व्यवस्था इथल्या नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायती यांच्याद्वारा केली जाते. इथं वाळूच्या ऐवजी हा लाकडी भुस्सा टाकलेला आहे, लाकडाचे तुकडे आहेत. याचं वैशिष्ट्य म्हणजे कितीही याच्यावर मुलांनी उड्या मारल्या तर ते आपल्या अंगाला खरचटत नाही, घासत नाही, काहीही होत नाही. अशा पद्धतीचा ह्या जी लाकडं बांधकामातून बाजूला पडतात त्याचा उपयोग होत नाही, त्याचा असा हा तुकडे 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 खीस केले जातात आणि ते या ठिकाणी मुलं जिथं खेळतात त्याच्या खाली टाकला जातो. मुलगा त्या लाकडाच्या तुकड्यावर पडला तर त्याला खरचटत नाही. माझ्या हाताला काहीही झालेलं नाही. आणि इथं एक बघण्यासारखी गोष्ट म्हणजे एक झाड लावलेलं आहे. ते झाड सरळच जावं म्हणून याला 3 ठिकाणी असे बांबू लावलेले आहेत. या 3 बांबूप्रमाणे त्याला रश्शीनंही बांधलेलं आहे की जेणेकरून हे झाड सरळच गेलं पाहिजे, हललं नाही पाहिजे. एक, दोन, तीन अशा रश्शीनं बांधलेलं आहे. म्हणजे एका छोट्या झाडासाठी इथलं सरकार किती काळजी घेतं पहा. इथली माणसंही सरळ असतात, इथले वृक्षही सरळ आहेत, इथली कुत्रीही सरळ आहे. ती कधीही भुंकताना दिसलेली नाही. मी पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी ती दाखवेन. इथला कुत्रा भुंकत नाही, माणसंही फारशी बोलत नाही. सगळं शांत जीवन या ठिकाणी ते जगत असतात. एका झाडाची किती काळजी घेतली जाते हे इथं वाखाणण्यासारखं आहे. खूपच चांगली गोष्ट आहे ही.